S H J smart teaching चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. शाळेत प्रवेश घेतलेले विद्यार्थी गणित विषय शिकण्यासाठी घाबरतात का? सर्वात अवघड विषय गणित आहे असे तुमच्या विद्यार्थ्यांना वाटते का? कोणत्याही प्रकारचे गणित सोडवताना मुलांना अनेक अडचणी येतात का? गणित हा विषय मुलांना कंटाळवाणा वाटतोय का? तर मग आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मुलांना गणित विषयाची आवड लावण्यासाठी शाळेत कोणते उपक्रम राबवता येतील, ज्या उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांची गणिताची भीती कमी होईल आणि विद्यार्थी गणित विषय आवडीनं सोडवण्यास सुरुवात करतील. चला तर मग पाहूयात आजचा पहिला उपक्रम. उपक्रमाचे नाव आहे संख्यांचा रिले. या उपक्रमासाठी आपल्याला एक ते शंभर पर्यंतचे संख्या कार्ड हवे असतील. ही संख्या कार्ड आपल्याला एक ते दहा, अकरा ते वीस, एकवीस ते तीस अशा पद्धतीनं बंच करून ठेवायचे आहेत. वर्गातील विद्यार्थ्यांचे दोन दोनचे गट करायचे आहेत व यातील काही संख्या कार्ड एकत्र करून एका जागी ठेवायचे आहेत. ही संख्या कार्ड मुलांनी क्रमानुसार लावायची आहेत. जो गट पहिल्यांदा दिलेल्या संख्या क्रमानुसार लावेल आणि पूर्ण करेल तो गट या खेळाचा विजेता असेल. खेळ सुरू करण्यापूर्वीच कोणत्या गटाने कुठल्या क्रमांकापासून संख्या लावायच्या हे मुलांना सांगावे, त्यामुळे मुलांना खेळ खेळणे सोपे जाते. संख्या कार्डवर संख्या अक्षरात आणि अंकात दोन्ही पद्धतीने लिहिलेल्या असतात, त्यामुळे मुलांना क्रम लावताना या दोन्हींनाही बघावं लागतं आणि त्यामुळे संख्या लक्षात राहणं मुलांना सोपं जातं. हा खेळ खेळायला मुलांना फार आवडतं. या खेळातून मुलांचा बौद्धिक विकास अतिशय चांगल्या प्रकारे आणि गतीने होतो. मुलांमध्ये संघभावना, सहकार्यवृत्ती वाढीस लागते आणि खेळातून शिक्षण असल्यामुळे हे शिक्षण दीर्घकाळ लक्षात राहण्यास मदत होते. आपल्या दुसऱ्या खेळाचे नाव आहे गणितीय खजिना शोध. या खेळामध्ये आपल्याला वर्गात वेगवेगळ्या चिठ्ठ्या लपवून ठेवायच्या आहेत. या चिठ्ठ्या लपवण्याआधी आपल्याला त्या चिठ्ठ्यांवर काही सूचना लिहायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला पुढच्या चिठ्ठीपर्यंत पोहोचणे सोपे होईल. आणि या चिठ्ठ्यांची घडी घातल्यानंतर या घडीवर एक गणित लिहायचे आहे. हे गणित सोडवून झाल्यावरच मुलांनी ती चिठ्ठी उघडावी व त्या चिठ्ठीवरील सूचना वाचून पुढच्या चिठ्ठीपर्यंत पोहोचावं.
वर्गातला जो विद्यार्थी कमी वेळेत शेवटच्या चिठ्ठीपर्यंत पोहोचेल त्याच्यासाठी एखाद्या छानशा गिफ्ट बॉक्समध्ये आपल्याला काही खजिना म्हणजे चॉकलेट किंवा प्रोत्साहनपर एखादे बक्षीस ठेवावे. हा खेळ मजेशीर असल्याने विद्यार्थी गणिताच्या अभ्यासात उत्साहानं सहभागी होतात. चिठ्ठीवरचं गणित लवकर सोडवण्याचा विद्यार्थी प्रयत्न करतात. गटामध्ये काम करण्याची त्यांना सवय लागते, ज्यामुळे त्यांच्यामध्ये सहकार्य आणि एकत्रित विचार करण्याची सवय रुजते. गणितीय समस्या सोडवताना विद्यार्थ्यांना विचारशक्तीचा वापर करावा लागतो, त्यामुळे त्यांच्या तर्कशक्तीचा विकास होतो. ठराविक वेळेत खजिना शोधण्यासाठी विद्यार्थी वेळेचं व्यवस्थापन करण्याचं तंत्र शिकतात. गणिताची सूत्र, आकडे किंवा गणितीय प्रश्न प्रत्यक्षात खेळाच्या माध्यमातून शिकल्याने गणित विद्यार्थ्यांना सहजपणे समजतं. खजिना शोध हा गणितीय खेळ शाळेत शिक्षणाचा भाग म्हणून घेतल्यास विद्यार्थ्यांच्या बौद्धिक, भावनिक आणि सामाजिक विकासाला चालना मिळते. त्यामुळे अशा प्रकारचे खेळ वर्गात, शाळेत घेतल्यास विद्यार्थ्यांना गणिताविषयी आवड निर्माण होण्यास नक्कीच मदत होते. आपल्या पुढच्या खेळाचे नाव आहे जोडीदार शोधा. या खेळात सुद्धा आपल्याला वर्गात मुलांकडे उपलब्ध असणाऱ्या पाट्या आणि खडू हे साहित्य लागेल, जे आपल्याला सहज उपलब्ध होते. या पाट्यांवर आपल्याला चित्रात दाखवल्याप्रमाणे काही गणित लिहायचे आहेत. गणित लिहिताना आपल्याला यातील जास्तीत जास्त गणितं ही एकच उत्तर येणारी असावीत अशी गणितं लिहायची आहेत. म्हणजे आपल्याला हा खेळ खेळताना मुलांना एक उत्तर सांगायचे आहे. नेहमी आपण मुलांना गणित सांगतो, पण या खेळामध्ये आपल्याला मुलांना एक उत्तर सांगायचे आहे आणि ते उत्तर येणाऱ्या संख्या मुलांना त्या पाटीवर शोधायच्या आहेत. जी मुलं बरोबर उत्तर येणारी गणितं शोधतील ती गणितं त्या संख्येच्या जोडीदार असतील. या खेळात आपण मुलांना अठ्ठेचाळीसचा जोडीदार गणितं शोधायला सांगितले आहेत. जे मुलं बरोबर गणितं शोधतील त्यांनी अठ्ठेचाळीसची जोडीदार शोधलेले आहेत व ते या खेळाचे विजेते झालेले आहेत असे समजावे. या खेळात मुलांना दिलेल्या उत्तराचा जोडीदार शोधण्यासाठी बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार यासारख्या मूलभूत क्रिया कराव्या लागतात आणि त्या वेगानं कराव्या लागतात. त्याच्यामुळं मुलांची गणित सोडवण्याची गती वाढते. मुलांची तार्किक विचारशक्ती करण्याची क्षमताही सुधारते. गतीने गणित सोडवण्यासाठी मुलांना त्वरित विचार करावा लागतो, त्यामुळे त्यांची निर्णय क्षमता सुधारते.
योग्य उत्तर शोधल्यावर मुलांना समाधान वाटते. खेळ वेळेच्या बंधनात खेळला जात असल्याने मुलांना वेळेचे महत्त्व समजते आणि ते वेळेचे व्यवस्थापन शिकतात. आपल्या पुढच्या खेळाचे नाव आहे बिंगो मॅथ्स. या खेळामध्ये सुद्धा आपल्याला आधीच्या खेळाप्रमाणेच काही पाट्या लागतील. आधीच्या खेळाप्रमाणे आपल्याला या पाट्यांवर काही गणितं लिहून ठेवायची आहेत, ज्या गणितांची उत्तरं एकसारखीच यावीत. हा खेळ खेळताना मुलांनी नेहमी जसा ओ एक्स खेळ खेळतात तसाच हा खेळ खेळायचा आहे. एक पाटी उचलावी व आपण सांगितलेल्या उत्तरा इतकं गणित त्या पाटीवर असेल तर एका टीमने ओ आणि दुसऱ्या टीमने एक्स अशा प्रकारे त्या पाटीवर चिन्ह काढावीत. ज्या गटाची एक संपूर्ण उभी, आडवी किंवा तिरपी लाईन पूर्ण होईल तो गट सर्वात आधी बिंगो असं म्हणेल आणि या खेळाचा विजेता ठरेल. या खेळात विजय मिळवण्यासाठी मुलांमध्ये स्पर्धात्मक वातावरण तयार होते, ज्यामुळे मुलांचा गणितात सहभाग उत्साहाने होतो. योग्य उत्तर शोधण्याची वेळ मर्यादित असल्याने मुलांना वेळेच्या आत निर्णय घेण्याची सवय लागते. खेळाच्या माध्यमातून गणित शिकवल्यानं मुलांच्या मनातील गणिताची भीती कमी होते आणि ते गणिताचा आनंद घेतात. गणितीय क्रिया करून उत्तरावर लक्ष ठेवताना मुलांची स्मरणशक्ती अधिक सुधारते, निर्णय घेण्याची क्षमता सुधारते. हा खेळ शिकण्याचा अनुभव अधिक आनंददायी बनवतो, त्यामुळे मुलांची गणिताची आवड वाढते. या सर्व गणितीय मूलभूत क्रिया प्राप्त केल्यानंतर आपला या व्हिडिओतील शेवटचा उपक्रम आहे मनी रिले. यामध्ये आपल्याला मुलांना नाणी नोटा वापर करण्यास शिकवायचे आहे व खेळाच्या माध्यमातून मुलांचे व्यावहारिक ज्ञान वाढवण्याचा प्रयत्न करायचा आहे. यासाठी आपल्याला वर्गातील नाणी, नोटा आणि मुलांकडे खडू, पेन्सिल, पाटी सारखं उपलब्ध असणारं साहित्य यांची आवश्यकता असेल. फोटोत दाखवल्याप्रमाणे हे साहित्य दुकानात असते त्याप्रमाणे मांडून घ्यावेत. साहित्याला योग्य अशा किमती लावाव्यात व एखादी रक्कम मुलांना ठरवून द्यावी. या व्हिडिओमध्ये आपण मुलांना त्रेचाळीस रुपयाच्या वस्तू आणायला सांगितल्या आहेत. मुलांनी जिथे आपण दुकानाची मांडणी केली आहे त्या ठिकाणी जावे व त्यांना ज्या ज्या वस्तू तिथल्या योग्य वाटतील त्या वस्तू त्यांनी घेऊन याव्यात.
अट एकच असेल की त्यांनी फक्त त्रेचाळीस रुपयाच्याच वस्तू या दुकानातून उचलून आणाव्यात. या खेळामुळे मुलांची बेरीज करणे आणि त्या रकमेचा योग्य वापर करणे हे कौशल्य सुधारते. व्यवहारात येणाऱ्या चलनांच्या मूल्यांची त्यांना ओळख होते. मुलांना दिलेल्या रकमेच्या अचूकतेवर आधारित वस्तू निवडायची असल्याने त्यांना व्यवहार ज्ञान कळते. बाजारातील वस्तूंचे मूल्य कसे निवडायचे आणि देय रक्कम कशी मोजायची हेही या खेळातून शिकता येते. वेळेच्या मर्यादित वस्तू निवडण्यासाठी आणि नाणी मोजण्यासाठी निर्णय घेण्याची क्षमता मुलांमध्ये विकसित होते. मुलांना दिलेल्या रकमेइतकीच वस्तू निवडण्याचा प्रयत्न करताना तार्किक विचार करावा लागतो. जास्त पैसे त्यांच्याकडे नसतात, त्यामुळे योग्य वस्तू घेता येतील याची खात्री त्यांना करावी लागते. हा खेळ वास्तविक जीवनातील व्यवहाराची प्रक्रिया समजून घेण्याचा उत्तम मार्ग आहे. चलन आणि वस्तूंच्या देवाणघेवाणीचं व्यावहारिक ज्ञान या खेळांमधून मुलांना मिळतं. अशा प्रकारचे विविध खेळ आपण दररोज वर्गात आणि शाळेत मुलांसोबत खेळू शकतो. त्यामुळे मुलांचे गणितीय कौशल्य, गणितातल्या मूलभूत क्रिया सुधारतात आणि खेळाच्या माध्यमातून शिक्षण असल्यामुळे हे शिक्षण आणि हे उपक्रम मुलांना फार आवडतात. कसे वाटले हे गणितीय उपक्रम हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच काही नवीन उपक्रमांसह. तोपर्यंत धन्यवाद.